डबल महाराष्ट्र केसरी पहिला गंगावेश तालमीचा गणपत खेडकर वस्ताद, फार मोठा इतिहास. आणि कब्जा घेते माऊली जमदाडे, कब्जा प्रदीप कुमारचा. किल्ली तोडण्याचा प्रयत्न करतोय प्रदीप कुमार. पंच सतर्क आहे. एकेरी कस चढवण्याचा प्रयत्न होता, परंतु हल्ला धुडकावला प्रदीपना. कुस्ती करना चाहिए पहिला, कुस्ती करो, अशी कुस्ती लागलेली आहे. पैलवानाचा आराध्य दैवत हनुमान, त्याच्या कृपेनं हे मैदान खऱ्या अर्थानं भरलेलं आहे. त्याच्या कृपेनं असा तो हनुमान दक्षिण आणि उत्तर भारताला एकात्मतेनं जोडणारा असा हनुमान. शक्ती, युक्ती, साहस, सामर्थ्य सगळे गुण ज्याच्या अंगी असा एकमेव देव हनुमान. त्याची कुस्ती ही हनुमंती कुस्ती ही ती कुस्ती चालाय समाजाला मान्य केलेला प्रकार. म्हणून आज डोक्यावर घेतलेला आहे समाजाने या कुस्तीला. याच कुस्तीला काळाच्या ओघात अनेक कला नामशेष झाल्या. इंग्रजांनी तर अनेक खेळांनी विदेशी खेळ, लघुउद्योग, हस्तउद्योग संपले, मग कुस्तीसारखा खेळ संपाय किती वेळ लागला असता. कुस्तीवर प्रेम करणारी माणसं होती म्हणून अनेक सहकारी साखर कारखाना, सहकारी संस्था पुढे आल्या आणि त्यामुळे मैदान भरली. खऱ्या अर्थानं हजारो एकर ऊस लावला एक साखर कारखानाच नसेल तर काय होईल, पैलवानासाठी मैदानच नसतील तर काय अवस्था होईल. यासाठी मैदान असता. एक लंगी घालण्याचा प्रयत्न आहे अजून, तिथंच एकच्या उचलण्याचा प्रयत्न करायला लागलाय माऊली. मागून जर पाय घावला तर इराणी एक लंगी होती. अशी ही कुस्ती. परत पोझिशनला चितपटीच्या न्यायच्या माऊली, माऊली जमदाडे. परत एक चक.
एक चांगलावरती माऊली.
महाराष्ट्रातील सर्व कुस्ती मैदाने घरबसल्या पाहण्यासाठी कुस्ती मल्लविद्या यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर उजव्या बाजूला असणारे बेलचे बटन क्लिक करा. धन्यवाद. आपण कुस्ती मल्लविद्यावरील कोणताही व्हिडिओ आता चुकणार नाही. धन्यवाद.